नमस्कार, Ria share marketमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही बघितलं फ्रायडेला मार्केट खूप डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि लोकांचे बरेपैकी losses झालेले आहेत. कोणत्या लोकांचे losses झाले? ज्यांनी प्रॉपरली स्टडी नाही केला, प्रॉपरली एंट्री, एक्झिट आणि स्टॉप लॉस फॉलो नाही केला, त्या लोकांचे losses झाले झालेले आहेत. ज्या लोकांनी properly stop loss, entry price आणि टार्गेट प्राइस व्यवस्थितपणे फॉलो केला, रिस्क मॅनेजमेंट फॉलो केली, कॅल्क्युलेटेड रिस्क घेतली, इमोशन, सायकॉलॉजी या सगळ्या गोष्टीचा स्टडी असला तरच तुम्ही शेअर मार्केटिंग करा, अदरवाईज तुम्ही शेअर मार्केटिंगमध्ये येऊ नका. कारण शेअर मार्केटिंगमध्ये टेक्निकल, फंडामेंटल या सगळ्या गोष्टीचा स्टडी करावा लागतो, या गोष्टीचं नॉलेज असावं लागतं, तरच शेअर मार्केटिंगमध्ये एक आपली जर्नी व्यवस्थितपणे चालू असते. अदरवाईज नाही तर तुम्ही लॉसेसमध्येच असता. जर व्यवस्थितपणे तुमची जर्नी चालू ठेवायची असेल, टेक्निकल, फंडामेंटल आणि रिस्क मॅनेजमेंट, कॅल्क्युलेटेड रिस्क कशी घ्यायची, सायकॉलॉजी कशी डेव्हलप करायची, इमोशन्स कसे डेव्हलप करायचे, त्याच्याविषयी मी माझ्या कोर्समध्ये हे सगळं नॉलेज प्रोव्हाइड करते. त्याच्यासाठी माझा कोर्स तुम्ही नक्की जॉईन करा. आणि जे कोर्स झाले त्यांचे ते सक्सेसिव्ह झालेले आहेत आणि त्यांचा फीडबॅक पण खूप चांगला आहे, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने नॉलेज प्रोव्हाइड केलेलं आहे. तर तुम्ही पण नक्की कोर्स जॉईन करा. Thank you for watching this video.